बाबाच्या दीर्घायुष्यासाठी आणि असा विकास त्यांनी या साताऱ्याच्या स्तोत्र माझ्या जिल्ह्याचा अभाव त्याचं समीकरण, अगदी यशस्वी समीकरण ते म्हणजे माननीय नामदार श्रीमंत छत्र माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र
महाराज की, गणपती बाप्पा, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे ज्यांचा वाढदिवस आहे, ॲक्च्युली महाराज साहेबांचा वाढदिवस तीस मार्चला आहे, पण आपण पाच वर्ष झाले महाराज साहेब आपल्याला वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या उत्साहात आपण बाबाराजांचा वाढदिवस साजरा करतो. अशा आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित माता भगिनींना मी इथं आल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि व्यासपीठावर माझे सहकारी अमोलदादा, नगरसेवक अमोलदादा मोहिते, तसेच आपल्या पश्चिम भागातील उपनगराध्यक्ष अविनाशदादा कदम, तसेच आमचे मोठे बंधू माजी उपनगराध्यक्ष दिगंबरजी ढोणे, योगेश स्वर्गे, चेतनभाऊ पवार, गजेंद्र ढोणे व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर दीपकभाऊ चोरगे, आमचा देवेंद्र, सर्वच आदरणीय व्यासपीठ आहे. नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या ह्या पेठेत घेतो आणि बाबाराजे आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ देतात. अतिशय आज आनंदाचा क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व माता भगिनी नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिलात.
बाबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. आज बाबांची आमदारकीची ही पाचवी टर्म आहे. याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झाली. इलेक्शनच्या बरेच सभा ह्या ग्राउंडवर ढोणे कॉलनीच्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पाडल्या. बाबाराजे एक सातारकरांनी, एक महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे वडीलधारी आराध्य दैवत कैलासवासी अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर, सातारकरांवर, विशेषतः ढोणे कुटुंबियावर खूप प्रेम केले. बाबाराजे, आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आलो, पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो, पण या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलंय.